आगामी सण उत्सवाच्या अनुषंगाने MURTIJAPUR तालुक्यातील माना पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या कुरुम चौकी येथे ग्रामपंचायतीच्या सभागृहात चार जुलै रोजी सायंकाळी सात वाजताच्या दरम्यान अकोला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीधर यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार कैलास भगत यांनी शांतता बैठकीचे आयोजन केले होते. येत्या काळामध्ये येणारे सण उत्सव सर्व समाजातील नागरिकांनी आनंदाने साजरे करा. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी सर्वांनी सहकार्य करून सोशल मीडियावरील आक्षेपार्ह एस एम एस कुणीही फॉरवर्ड करू नका. सोशल मीडियावरील मेसेज चांगलेच आत्मसात करून घ्या, वाईट काहीही घेऊ नका. सोशल मीडियावर पोलिसांची करडी नजर आहे. काही गावामध्ये भांडण तंटे झाले तर त्वरित पोलिसांना माहिती द्या, कायदा हातामध्ये घेऊ नका, असे यावेळी शांतता बैठकीमध्ये ठाणेदार कैलास भगत यांनी नागरिकांना सांगितले. यावेळी चंद्रकांत अडसोड, संतोष शिरभाते, राहुल राठी, विजय जयस्वाल, पोलीस पाटील वसंत विरुडकर, हाजी नासीर, हासम कुरेशी, सहाय्यक निरीक्षक दिलीप नागोलकर, जमादार तेज तायडे, जमादार नंदकिशोर टिकार, पोलीस कॉन्स्टेबल निलेश इंगडे, राजेश डोंगरे, मोहम्मद शकील, शेख रियान, शेख इरफान, शेख जुनेद सह विविध समाजबांधव उपस्थित होते. यावेळी ठाणेदार कैलास भगत यांनी कुणीही सोशल मीडियावर आक्षेपार्ह मजकूर टाकू नये, अन्यथा असा मजकूर टाकण्यावर कडक कारवाई करण्यात येईल असा इशारा दिला. तसेच सगळ्यांनी एकोप्याने राहून कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासनास सहकार्य करण्याचे आवाहन केले. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, MURTIJAPUR.